श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1900व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध त्रयोदशी, मंगळवार दिनांक 8 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 18/3/1995 बैठक क्रमांक 182 श्री दत्तात्रय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण दिनांक 1/1/1995. पुढील प्रश्न आहे, वैदिक हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना स्थान कुठले आहे? परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढील प्रश्नाचा खुलासा करताना म्हणतात, स्त्रियांनी वेदपठणाचा हक्क मागण्यापेक्षा भगवंताचा त्यांच्या पोटी जन्म कसा होईल याची माहिती घ्यावी. स्त्रियांनी वेदपठण करू नये हा नियम काढणारा मनु देखील विवाहित होता. त्याने स्त्रियांची शारीरिक क्षमता वगैरे बाबतीत पूर्ण विचार करूनच स्त्रियांवर वेदपठणाची बंदी घातली. हे योग्यच केले. अशा रीतीने एकदा स्त्रियांना समजावून सांगितल्यानंतर स्त्रियांनी शांत राहावे व मोठ्या लोकांचे ऐकावे. परंतु तरीही काही अतिसुशिक्षित स्त्रिया शांत राहत नाहीत व पुन्हा पुन्हा त्या देखील तपश्चर्या करू शकतात असा वाद घालतात. किती स्त्रियांनी लग्नानंतर तपश्चर्या केली असे विचारल्यानंतर त्यांच्याकडे उत्तर नसते. जर एखाद्या स्त्रीने चतुर्थीचा उपवास केला असेल तर संध्याकाळपासून 10 वेळा घराबाहेर निघून आकाशात चंद्रोदय झाला की नाही याची चौकशी करतात, परंतु चंद्रोदय होईपर्यंत तिला दम धरवत नाही. स्त्रीच्या पोटी दैवाने मुलगा अथवा मुलगी जन्माला आल्यानंतर आपण फक्त त्यावर संस्कार करू शकतो. देश, धर्म व परंपरा या सर्वांचे संस्कार करण्याची जबाबदारी आपल्यावर असते. संतती देखील स्वतःचे संचित सोबत घेऊनच काही कार्य करण्यासाठी जन्माला आलेली असते. परमेश्वर योजना नेमकी काय आहे हे सांगता येत नाही. जर त्यांनी स्त्रियांना कमी लेखले असते तर परमेश्वरांनी त्यांच्या पोटी जन्मच घेतला नसता. 10 अवतारापैकी मानवी अवतार सर्व स्त्रीच्या पोटीच घेतलेले आहेत. स्त्रीच्या पुण्याईशिवाय भगवंताने अवतार घेतलेला नाही. म्हणून स्त्रीने पुण्य कसे वाढेल, तपश्चर्या व उपासना कशी करता येईल हे पाहावे. काही पंथांमध्ये स्त्रियांना देवळात व स्मशानात जायला बंदी आहे, तर काही पंथांमध्ये स्त्रियांना गुलामासारखे वागवतात. परंतु हिंदू धर्मामध्ये तसं नाही. स्त्री देवळात, स्मशानात व इतर ठिकाणी मोकळ्या मनाने जाऊ शकते. स्त्रीला पुरुषांच्या बरोबरीचे स्थान दिलेले आहे, म्हणून तिला अर्धांगिनी म्हणतात.
पुढील प्रश्न आहे, जीवनात पक्क्या निश्चयाचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर तुम्ही कोणता तरी निश्चय पक्का केला पाहिजे. त्याप्रमाणे वागा, म्हणजे इतरांना तुमच्या वागण्यातून त्याचा प्रभाव दिसला पाहिजे. जीवनात कधीही कंटाळा किंवा उबग येऊ देऊ नका. जीवनात संकटे येणार व कटू प्रसंगही येणार, परंतु कधीही निराश होऊ नका. जीवनामध्ये तुम्ही कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी सर्व गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजेत आणि जर असे घडले नाही तर तुम्हाला जीवनात काहीही साध्य होणार नाही. जीवनात उत्साह राहू द्या, तरतरी मिळवा. जीवनात कोणते तरी चांगले उच्च परंतु आवाक्यात असणारे उद्दिष्ट ठरवा व रोज त्याप्रमाणे वागा. त्याकडे वाटचाल करीत राहा. जर गुरु सान्निध्य मिळाले तर अतिउत्तम होय. त्यामुळे यश मिळणारच, परंतु हे सर्वांना मिळेलच असे नाही. जर हे सान्निध्य नसेल तरी उद्दिष्टाकडे प्रगती करीत राहा, कधी ना कधी तिथपर्यंत पोहोचाल. इतर कोणी सांगितले म्हणून काहीही न समजून घेता वाटचाल कराल तर काहीही प्राप्त होणार नाही. जे काही करायचे ते अंतर्मनाला साक्षी ठेवून करा, मग फसगत होण्याची शक्यता नसते. शक्ती केव्हा निर्माण होते? शरीरात तरतरी व उत्साह केव्हा निर्माण होतो? जर तुमच्या मनाने एखादी गोष्ट पूर्ण करायचे नक्की केले असेल तर आपोआप ते काम करण्याची तरतरी व शक्ती उत्पन्न होते. शरीरात एकदा शक्ती उत्पन्न झाली तर रोग आपोआप बरा होतो. इतके श्रेष्ठ शरीर देवाने प्रत्येक मानवाला दिलेले आहे. शरीरात शक्ती मनाने उत्पन्न होते. शरीरावर मनाचे नियंत्रण असते. शरीर हे अन्नमय पिंड आहे. शरीर हे अन्नावर पोसले जाते. ही नैसर्गिक प्रक्रियाच आहे. शरीरात अन्नाचा साठा संपला की आपोआप भूक लागते. ह्यासाठी वेगळे काही करावे लागत नाही. शरीरात अन्न टाकले की मन संतुष्ट होते. देवाने हे शरीर उत्तम बनवले आहे की ते हवेवर चालते. त्याला कुठेही तारा किंवा बटणे लावलेले नाही, तरीही ते व्यवस्थित चालते. आपण जे अन्न खातो त्यातूनच मन व बुद्धी तयार होते. कोणतेही काम पूर्ण करण्याचा निर्णय मनाच्या ठिकाणी असलेल्या शक्तीने घेता आला पाहिजे, तरच ती व्यक्ती जीवनात यशस्वी होते. आतापर्यंत परमार्थामध्ये साधू जीवनात जे विजयी झाले ते सर्व या मार्गानेच गेले होते. पक्क्या निश्चयाने ठरवल्याप्रमाणे वागल्यानंतरच त्यांना यश मिळते. तुम्ही संत तुकारामांचा प्रसंग लक्षात घ्या. पांडुरंगाच्या कृपेने त्यांना लिहिण्याची बुद्धी झाली. त्याचप्रमाणे त्यांनी श्रेष्ठ अभंग गाथा लिहून काढली व ग्रंथ तयार केले. त्यावेळच्या ब्राह्मणांनी त्यांना विरोध करून हे सर्व ग्रंथ पाण्यात टाकले. जड वस्तू पाण्यात तरंगत नाही, परंतु खाली जाते. त्याप्रमाणे ते सर्व ग्रंथ तळाशी गेले.
तुकोबांच्या नजरेसमोरच हे सर्व घडले. इतका की कठीण प्रसंग उद्भवला तरी ते त्यांच्या निश्चयापासून मुळीच विचलित झाले नाही. एकसारखे पांडुरंगाचे ध्यान करीत राहिले. त्यांच्या मनाचा निश्चय होता की हीच एकमेव श्रेष्ठ शक्ती आहे की सर्व संकटातून वाचवू शकेल व देवाला सतत विनंती करीत होते की
देवा, तूच मला बुद्धी देऊन लोककल्याणाकरिता हे लिहून घेतले, आता तूच यांना सद्बुद्धी दे.
ईश्वरा, तू जो निर्णय घेशील तो मी आनंदाने स्वीकारेन. हे सर्व ऐकून देवाने योग्य निर्णय दिला. तिसऱ्या दिवशी सर्व ग्रंथ पाण्यात कुठेही न भिजता जसंच्या तसे वर आले. तोपर्यंत 3 दिवस तुकाराम नदीकाठावर बसून देवांचे ध्यान करीत होते. या प्रकारानंतर टीकाकारांची तोंडे बंद झाली. तुकारामांचे श्रेष्ठत्व सिद्ध झाले. त्यांनी जीवनामध्ये देवावर अपार श्रद्धा ठेवण्याचा जो निर्णय घेतला होता त्यामुळे त्यांना यश मिळाले. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी या अमृतकणांच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.